प्रथमतः मी माझ्या परिवाराच्या वतीने व भारतीय ताल भारतीय जनता पार्टी तालुका सरचिटणीस या नात्याने सर्व ग्रामस्थांना दिवाळीच्या व भाऊबीजेच्या सर्वांना मनपूर्वक शुभेच्छा. चन्नापुरी गण गट गटाच्या वतीने सर्वांना दीपावलीच्या शुभेच्छा. तसेच आमचे गुरुवर्य आदरणीय जलसंपदा मंत्री राधाकृष्ण विखे पाटील यांच्या वतीने, तसेच सुजयदादा विखे पाटील यांच्या वतीने आणि आपल्या सर्वांचे लाडके आमदार, सर्व लाडक्या बहिणींचे भाऊ अमोलभाऊ खताळ पाटील यांच्या वतीने सर्वांना दीपावलीच्या मनपूर्वक शुभेच्छा. तसेच श्री गणेश अर्थमुव्हर्स हिवरगाव पावसा यां यांच्या वतीने सर्व लाडक्या बहिणींना, भावांना, सर्व ग्रामस्थांना दीपावलीच्या हार्दिक शुभेच्छा.